पहिली असं वाटायचं की गेम बनवणं आणि गेम खेळणं ऑलमोस्ट सेमच आहे. म्हणजे जेवढी मजा आपल्याला गेम खेळताना येते तेवढीच मजा आपल्याला गेम बनवताना पण येत असेल, असं मला वाटायचं पहिली. आणि नंतर मी जेव्हा गेम डेव्हलपमेंट स्टार्ट केली तेव्हा ॲक्च्युअल रियालिटी कळली की गेम बनवणं आणि गेम खेळणं ह्याच्यामध्ये खूपच जमीन आसमानचं अंतर आहे. आणि हे असं असतं कारण जेव्हा आपण गेम खेळतो तेव्हा आपण फक्त एन्जॉय करतोय, मजा करतोय, आपल्याला काही एम नसतं. आणि गेम आवडला नाही तर मग एक गेम अनइन्स्टॉल करून दुसरा गेम खेळा, तिसरा गेम खेळा, ऑप्शन्स भरपूर असतात. पण जेव्हा आपण गेम बनवायला लागतो तेव्हा एक गेमच्या पाठी तुम्हाला आठवडे, महिने किंवा इव्हन वर्ष जातात. आणि एवढ्या लांब पिरियड ऑफ टाईमसाठी तुम्हाला एकच वस्तूमध्ये स्टिक राहिलं पाहिजे. म्हणजे गेम बनवताना जेव्हा तुम्ही स्टार्ट करता तेव्हा असं नाही करू शकत की एक गेम बनवला, अर्धा सोडला, मग नंतर दुसरा गेम बनवला, अर्धा सोडला आणि so on so forth, right? तर जी वस्तू तुम्ही स्टार्ट केली आहे त्याला तुम्हाला संपवायची खूपच जास्त गरज असते. आणि जर सपोज तुम्ही संपवू नाही शकला तर मग ऑब्व्हियसली तेवढा जो टाइम तुम्ही टाकलाय त्या गेम डेव्हलपमेंटच्या सायकलमध्ये तो पूर्णच्या पूर्ण वेस्ट गेला. म्हणजे इमॅजिन करा, जर तुम्ही पाचशे 3 वर्ष एक गेम बनवत आहात आणि तुम्हाला असं वाटायला लागलं की अरे मी ह्याचं काय होत नाहीये, माझ्याशी हे बनत नाहीये, तर मग पाचशे जे 3 वर्ष तुम्ही टाकले त्या गेममध्ये ते कम्प्लीट वेस्ट झाले. आणि हेच खूपच जास्त कठीण वस्तू असते अबाउट गेम डेव्हलपमेंट, की जे तुम्ही सुरू करता ते कधी कधी तुम्हाला माहिती पण नसतं की तुम्ही हे बनवू शकता की नाही. हावेवर हीच गोष्ट आहे जी ह्या प्रोसेसबद्दल खूप सुंदर पण आहे, कारण की गेम जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा तुम्ही स्टार्ट करता फ्रॉम नथिंग, म्हणजे तुमच्याकडे काहीच नसतं, एक ब्लँक कॅनव्हास असतं, एक ब्लँक स्क्रीन असते आणि त्या स्क्रीनमध्ये हळूहळू हळूहळू तुम्ही वस्तू ॲड करत जाता, एक दुनिया बनवता स्वतःची, त्या दुनियामधले रूल्स बनवता आणि हा पूर्ण प्रोसेस खूपच एक सॅटिस्फाईंग प्रोसेस आहे. आणि ह्याच रिझनसाठी खूप लोक गेम डेव्हलपमेंट स्टार्ट करतात. तर गेम खेळणं आणि गेम बनवणं जमीन आसमानचा फरक असतो आणि ही वस्तू फक्त तुम्हाला तेव्हाच कळणार जेव्हा तुम्ही गेम बनवायला लागणार. ॲज अ गेमर तुम्हाला नेहमी असंच वाटणार की गेम बनवण्यामध्ये तर की खूपच मजा येते, पण असं अजिबात नसतं. अशाच गेम डेव्हलपमेंटच्या माहितीसाठी मला फॉलो करा. Tumcha Avadta Game Dev Nikhil.